30 मार्च रविवारचा दिवस आणि या दिवशी आलेला आहे आपल्या मराठी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ असतो आणि या दिवसापासूनच आपल्या मराठी नवीन वर्षालाही सुरुवात होते. तर या नवीन वर्षाची सुरुवात अगदी प्रसन्नतेने, घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन, घरात आनंदाचं वातावरण ठेवून आपण हा दिवस साजरा करणार आहोत. तर गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्यापूर्वी घरातील गृहलक्ष्मीने या दिवशी काय काय कामे करायची आहेत, म्हणजे कोणते छोटे छोटे उपाय आपल्याला करायचे आहेत, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून आपलं येणारं वर्ष एकदम सुखाचं आनंदाचं जाईल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम टिकून राहील. कारण अशी काही छोटी छोटी कामे, छोटे उपाय आपल्या घरामध्ये बरकत निर्माण करतात. तर कोणकोणती कामे करायची आहेत हे तर मी सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर घरातील गृहलक्ष्मीने गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर सूर्योदयापूर्वी उठायचे आहे आणि सर्वात आधी आपल्या घरासमोरचं अंगण आपण स्वच्छ करायचं आहे. धुळीमार्फत आपल्या दारामध्ये जी काही नकारात्मकता आलेली असते ती सर्व निघून जाते, त्यामुळे सर्वात आधी आपलं अंगण एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे. दारामध्ये छान असा सडा टाकायचा आहे. त्याचबरोबर आपला जो उंबरठा आहे त्यावरती सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे सकाळी सकाळी, कारण असं पाणी टाकल्यामुळे तुमच्या उंबऱ्याबाहेर बसलेले तुमचे पित्र पाणी पिऊन तृप्त होऊन जातात. वास्तू उत्तम असावी, शांत प्रसन्न असावी असं आपल्या सर्वांनाच वाटत असतं. तर त्यासाठीच आपण अशा शुभ दिवशी काही छोटे छोटे उपाय करतोय, जेणेकरून आपलं वर्ष एकदम सुखासमाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जाईल. अंगणामध्ये सडा टाकून झाल्यावरती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. तसं तर दररोज का होईना आपण छोटीशी रांगोळी काढलीच पाहिजे आणि अशा सणावाराच्या दिवशी तर आपण मात्र आवर्जून रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घराची पण साफसफाई करून घ्यायची आहे. पहिल्यांदा जे काही जाळजळमट असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्या हळदीयुक्त पाण्याने आपण आपल्या घराचा मुख्य दरवाजा साफ करायचा आहे, कारण आपल्या घराचा मुख्य भाग म्हणजे आपल्या घराचे प्रवेशद्वार हे नेहमी स्वच्छ असावे. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घराचा संपूर्ण दरवाजा साफ करून घ्यायचा आहे. जर आपले मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी आकर्षित होते असे मानले जाते. त्यानंतर त्याच हळदीयुक्त पाण्याने आपण आपल्या घराची फरशी पण साफ करून घ्यायची आहे. हवं तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं खडे मीठ टाकू शकता. जर फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि खडे मीठ टाकलं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाते. त्यामुळे तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि हळद टाकायची आहे.
कारण असे काही छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या घरातील नकारात्मकता घालवून आपण आपल्या घरातील माणसांमध्ये प्रेम निर्माण करू शकतो. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा जास्त संचार होतो, त्यामुळे घरामध्ये सारखे वादविवाद होत नाहीत. त्यामुळे अशी काही कामे, छोटे उपाय करणं खूप फायदेशीर ठरतं. तर अंघोळ करण्यापूर्वी तुम्ही अशी साफसफाईची कामं करून घेऊ शकता. स्वच्छता करून झाल्यावर आपण स्नान करायचे आहे, पण या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान केले जाते. म्हणजे या पाडव्या दिवशी घरातील सर्व लहान मोठ्या व्यक्तींनी स्नान करताना अंगाला उटणे आणि सुगंधित तेल लावून स्नान करावे. त्यानंतर अंघोळ झाल्याबरोबरच तुम्ही सूर्याचं दर्शन घेतलंच पाहिजे, सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे. तसे तर रोज सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून सूर्यदर्शन घेतले पाहिजे, सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे. यामुळे आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहण्यास मदत होते. जर तुम्ही रोज सूर्याचं दर्शन घेऊ शकत नसाल, सूर्याला अर्घ्य देऊ शकत नसाल, तर या नवीन वर्षाची सुरुवात तरी अशा पद्धतीने नक्कीच चांगली करू शकता. हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला लाभू दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे, अशी प्रार्थना करावी सूर्यदेवाला. सूर्यदेवाचा एखादा मंत्र म्हणू शकता. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, नमो भास्कराय नमः, अशी सूर्याची अनेक नावे आहेत. जो व्यक्ती रोज सूर्याची उपासना करतो त्याला निरोगी आरोग्य, ऐश्वर आणि उत्तम तेजाची प्राप्ती होते. त्यामुळे या गुढीपाडव्या दिवशी तुम्ही सूर्यदर्शन घेऊन नक्कीच दिवसाची सुरुवात करू शकता. सकाळी स्नान केल्याबरोबर आपल्याला लगेच सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला रोजची देवपूजा करायची आहे. तर या पाडव्या दिवशी आपण आपल्या घरातील देव उजळून घ्यायचे आहेत, म्हणजे देव साफ करायचे आहेत आणि मगच देवाची पूजा करायची आहे. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घरामध्ये तुम्हाला जर एखादी देवाची वस्तू किंवा देवाची एखादी मूर्ती खरेदी करायची असेल तर या शुभमुहूर्तावर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता, कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो. तुम्ही काहीही खरेदी करू शकता, एखादी देवाची मूर्ती, श्रीयंत्र किंवा कोणतीही देवाची माळ, किंवा तुम्हाला जर या दिवशी देवाची स्थापना करायची असेल एखाद्या मूर्तीची तरीही खूप शुभ दिवस आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्कीच स्थापना करू शकता. या दिवशी आपलं नवीन वर्ष आहे, त्यामुळे देवाला छान असं फुलांनी सजवायचं आहे आणि देवपूजा झाल्यावर आपण आपल्या घरामध्ये धूपदीप लावायचा आहे. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते आणि घंटानाद करायचा आहे. घंटानाद केल्यावरती घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती सर्व निघून जाते. या दिवसापासूनच आपलं नवीन वर्ष चालू होतं, त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात ही आपण अगदी चांगली करू शकता. या शुभ दिवशी आपल्या घरात आनंदाचे वातावरण ठेवायचे आहे. घरात भांडणतंटा, क्लेश, वादविवाद या दिवशी आपल्याला टाळायचे आहेत. त्यामुळे येणारे पुढचे दिवस म्हणजे हे वर्ष तुम्ही अगदी आनंदाने, सुखासमाधानाने घालवू शकाल.
तसेच या शुभ दिवशी तुम्हाला कोणत्याही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करायची असेल तर हा दिवस उत्तम आहे. या दिवशी कोणतेही कार्य करताना मुहूर्त पाहण्याची गरज नाही, त्यामुळे या दिवसापासून तुम्ही चांगल्या कामाला नक्कीच सुरुवात करू शकता. या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने काही उपाय केले तर घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे घरातील वातावरण अगदी पवित्र होते. कारण गुढीपाडवा म्हणजे जे काही रुसवे फुगवे, राग, क्लेश हे सर्व मागे टाकून गुढीपाडव्यापासून नव्या वर्षाची सुरुवात अगदी आनंदाने, उत्साहाने, नव्या जोमाने करणार आहोत. आपली देवपूजा झाल्यावर आपण आपला मुख्य दरवाजा तर साफ केला होता, तर त्यावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. सर्व देवी देवतांचा वास या स्वस्तिकमध्ये असतो, त्यामुळे स्वस्तिकची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. स्वस्तिक हे नेहमी अनामिकेने काढायचे असते. हे शुभचिन्ह या दिवशी तुम्ही दरवाजावर काढलं तर जी काही आजूबाजूने येणारी नकारात्मकता आहे ती नष्ट होते. त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावर स्वस्तिक अवश्य काढायचं आहे. आता देवपूजा झाली की आपण तुळशीची यथासांग अशी पूजा तर करतच असतो. आता सध्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला मानसिक ताण खूप असतो, जो इतर कशानेही घालवता येत नाही. त्यासाठी घरातील गृहलक्ष्मीने असे काही छोटे मोठे उपाय केले तर मनाला जो काही मिळणारा आनंद, प्रसन्नता, समाधान हे सर्व तुम्हाला मिळेल. हे केल्याने तुम्हाला काही लाखो करोडो रुपये मिळतील असं अजिबात नाही, पण आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मकता येते, जी काही पॉझिटिव्हिटी येते तीच लाखमोलाची असते. जर आपणच आपलं घर एवढं स्वच्छ, सुंदर, छान ठेवलं तर आपल्या घरात लक्ष्मी म्हणजेच पैसा नक्की टिकून राहील. या सगळ्या चांगल्या गोष्टींमुळे आपलं आयुष्य नक्कीच सुखकर होऊन जातं. त्याचबरोबर आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण मात्र नक्की लावायचं आहे. असे तोरण लावल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते असे म्हणतात. त्यामुळे अशा शुभ दिवशी तुम्ही सुद्धा तुमच्या दरवाजाला असं तोरण नक्की लावा. यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. प्रत्येक घराला उंबरठा हा असलाच पाहिजे आणि शक्यतो तो लाकडी असावा. या शुभ दिवशी तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. थोडीशी एका वाटीमध्ये हळद घेऊन त्यामध्ये गोमूत्र मिसळून तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करू शकता. हळदीचं लेपन करणं खूप शुभ मानलं जातं. तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा किंवा अशा सणाच्या दिवशी, लक्ष्मीपूजन असो, पाडवा असो, अशा शुभ दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन मात्र जरूर करा. असं केल्याने बाहेरून येणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर हळदीचं लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते.
घरात नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे वाईट विचार, नकारात्मक विचार यांपासून संरक्षण होते म्हणून हळद लेपन करावे. तसेच लेपन केल्यावरती उंबरठ्यावरती आपल्याला स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले पण काढायची आहेत आणि उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. अशा प्रकारे सकाळची सगळी कामे झाल्यावर मग तुम्ही तुमच्या दाराबाहेर गुढी उभारू शकता. मात्र गुढी उभा करण्यापूर्वी मी तुम्हाला जी काही कामे सांगितली किंवा जे काही उपाय सांगितले त्यापैकी तुम्हाला जमेल ते करा, कारण याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. कारण हे उपाय आपण आपल्या घरासाठी, सुखी संसारासाठी, मुलाबाळांसाठी करत असतो. या उपायाने आपल्याला आनंदच मिळतो, खूप छान प्रसन्न वाटतं. तर करून बघा हे साधे सोपे उपाय आणि चांगला संकल्प करून येत्या नवीन वर्षाची सुरुवात करा, म्हणजे तुमचं पुढचं वर्ष अगदी आनंदाचं, सुखासमाधानाचं, भरभराटीचं जाईल. आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला येत्या मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.